पूरग्रस्तांचा संघर्ष आता पूर ओसरल्यानंतर खरा सुरू होणार. सीना नदीला गेल्या शंभर वर्षात पहिल्यांदाच महापूर आलेला आहे. या महापुरानं सीना काठावरील सर्व जनजीवन उद्ध्वस्त झालेलं आहे. आता पूर ओसरत आहे. या शेतकऱ्यांच्या तेथील राहणाऱ्या लोकांचा खरा संघर्ष आता पुराचं पाणी ओसरल्यानंतर सुरू होणार आहे. रविवारी दिवसभर नगर आष्टी येथे प्रचंड पाऊस झाला. त्या पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणावर कोळेगाव धरणातून सीना नदीत आले. राज्यातही त्यावेळेला दमदार पाऊस होत होता. रात्रीच्याला अचानक पाणी वाढल्यामुळं नदीकाठावरील साधारण एक ते दोन किलोमीटर क्षेत्रात वसलेल्या भागामध्ये पाणी हळूहळू वाढू लागले. अनेक जणांनी शेतामध्ये बांधलेली जनावरे प्रथम पाण्याचं भक्ष्य झाली. जनावरं बांधून असल्यामुळे त्यांना सुटता आलं नाही. त्यामुळे पाण्यात बुडून अनेक जनावरे दगावली. काही शेतात राहत असणाऱ्या लोकांनी रात्री जनावरे सोडून दिली, त्यामुळे ती सुद्धा पुराच्या पाण्यासोबत वाहत गेली. त्यांचा पत्ता लागला नाही. नदीकाठावरील लोक अंगावरील कपड्यांनिशी घराबाहेर पडून रात्रीच सुरक्षित स्थळी आले. सोमवारचा दिवस तर महाप्रलयकारी होता. प्रचंड पाणी वाढले. राज्यात धोधो पाऊस पडत होता. सीना नदीमध्ये दोन लाख क्युसेक्सने पाणी वाहू लागले. वास्तविक पाहता या नदीची पाणी वाहण्याची क्षमता पन्नास हजारच आहे. सोमवारी अनेक सीना नदी काठावर अनेक गावांमध्ये पाणी शिरू लागले. तसतसे लोकांनी स्थलांतर करायला सुरुवात केली, परंतु घराचा मोह असल्यामुळे अनेक जण घरातच होते. प्रशासन मात्र सर्वांना बाहेर निघण्यासाठी सांगत होते. सोमवारची रात्र अनेकांनी शाळा, मंगल कार्यालय येथे काढली. मंगळवारी पाण्याचा विसर्ग आणखीन वाढला. नदीकाठावरील सर्व पूल पाण्यात गेले. गावाला पूर्ण वेढा घातला. अनेक लोक घरात अडकलेले आहेत हे पाहून प्रशासनाने शेवटी हेलिकॉप्टर, एन डी आर एफच्या बोटी आणल्या. याच्यामधून न भूतो न भविष्यती असे बचाव अभियान राबवत गावातील सर्व लोकांना सुरक्षित बाहेर काढले. यामुळे मनुष्यहानी झाली नाही, परंतु गुरेढोरे यात मात्र मोठ्या प्रमाणावर दगावली. प्रशासनाने अनेक लोकांनी या लोकांना जेवणाची, राहण्याची मंगळवारची व्यवस्था केली. बुधवारी पाऊस थांबल्यानं नदीचं पाणीही कमी होऊ लागलं. तर ते शेवटी लव्हे पुलावरील पाणी ओसरल्याने गुरुवारी कुर्डुवाडी परांडा रस्ता वाहतुकीसाठी खुला झाला. बुधवारी पाणी ओसरल्यानंतर गुरुवारी लोक आपापल्या घरी पुन्हा परतू लागले आहेत. घर पाहतात तर काय, घरामध्ये पुराच्या पाऊलखुणा दिसत होत्या. घरातील टी व्ही तसेच फ्रीज, इलेक्ट्रिक साहित्य हे सर्व पाण्यात बुडाल्याने सर्व नादुरुस्त झालेले आहे. फर्निचरचं वाटोळं झालं. तसेच घरातील खाद्यवस्तूंमध्ये गाळाचं पाणी गेल्यानं ते नाश पावलं आहे. घरामध्ये आता लाईटचा पत्ता नाही. लाईट कधी येईल हे सांगता येत नाही. पिण्याला पाणी नाही ना खायला अन्न नाही. त्यात भीषण असा काळोख हीच परिस्थिती आज पूरग्रस्तांच्या घराघरात आहे. अनेक बांधलेली जनावरं मृत फुगलेल्या अवस्थेत पडलेली आहेत. त्यांना उचलून टाकायचं कुठं हाच मोठा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे. त्यामुळे रोगराई पसरायची भीती आहे.
शेतात पाहता तर शेती गेली तीन दिवस पाण्याखाली होती. त्याच्यामुळे ऊस व इतर पिके, फळबागा यांचे तर फार मोठे नुकसान झाले. पिकावर गाळ साठलेला आहे. तसेच आता ही सर्व पिके काही उपयोगाची शेतकऱ्यासाठी राहिली नाहीत. आता ती नांगरून टाकण्याशिवाय पर्याय नाही. वीज मंडळाच्या तारा जमिनीवर लोळत आहेत. मोटार डीपी नष्ट झालेले आहेत. आता लाईट कधी येईल हे आता वीज कर्मचाऱ्यालाही सांगता येत नाही. नेते मंडळी, शासनातील अधिकारी यांनी पर्यटनाला जसं जातो तसं न येता खऱ्या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या वेदना समजून घेऊन त्यांच्या नुकसानीचे पंचनामे करावेत व शासनाने भरभरून मदत करावी, हीच शेतकऱ्यांची मागणी आहे. पूरग्रस्त गावात सध्या वीज नाही, पिण्याला पाणी नाही, तसेच घरामध्ये काळोख आहे. वीज सुरू करणे व पिण्यासाठी पाण्याचा टँकर तहसीलदार यांनी पुरवावा या दोन प्राथमिक गरजा शासनाने प्राधान्याने पुरवाव्यात अशी मागणी नागरिकातून होत आहे. अशी मागणी लव्ह्याचे उपसरपंच अण्णासाहेब लुंगसे यांनी केली आहे. तर याबाबत तानाजी चव्हाण बोलताना म्हणाले की अनेक शेतकऱ्यांच्या डोक्यावर लाखो रुपयाचं कर्ज आहे. यामुळे बँका नवीन कर्ज देत नाही. शेती नीट करायला आता पैसा पाहिजे. त्यामुळे सरकारने सरसकट कर्जमाफी करून सोसायटी बँकामार्फत नवीन कर्ज दिले पाहिजे. तर महादेव पाटील म्हणाले की महापुरामुळे शेतीचं मोठं नुकसान तसेच जनावरे दगावले आहेत. महसूल विभागाने याचा पंचनामा करून शेतकऱ्यांना एकरी तीस हजार रुपये तसेच मृत जनावरांचीही नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विनायक पाटील. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
मुळे शेतीचे आमाप नुकसान झालेले आहे, पशुधनाचे बी भरपूर नुकसान झालेले आहे, त्यात जनावरे भरपूर दगावले आहेत. पुन्हा गावात जे उद्योगधंदे होते, जे व्यवसाय होते त्यांचे बी पाणी शिरून त्यांच्या मा मालाचे भरपूर नुकसान झालेले आहे. तरी फळबागा, पुन्हा नदीकाठचे ऊस पिकं सगळ्यांचे नुकसान झाले आहे.
ऊस
केळीच्या बागा आहेत कुणाच्या, त्या सर्वांना थोडे म- दखल घेऊन लवकरात लवकर.
एवढंच बोल.
आप्पासाहेब उबळ्यांना ती दिवशी रात्रीच्या अकरा वाजल्यापासून ते दोन वाजल्या तसली बोट आणून दोन तीनशे लोक काढले,
सहाशे सहाशे ला आपण इथं आल्याबद्दल धन्यवाद.
सहाशे लोक काढले.
शंभर वर्षाच्या पूर्वीपासून असा कधीच सीना नदीला पूर आलेला नसून संपूर्ण एवढा मोठा पूर आलेला आहे. सीना नदीच्या पात्रामध्ये पूर्ण गाव पाण्याखाली, सर्व पिके गेलेली असून शंभर टक्के पिकाचं घरांचं नुकसान झालेलं आहे. सर्व उद्योगधंदे बंद पडलेले आहेत, फळबागांचं नुकसान झालेलं असून शासनाकडून, महसूल विभागाकडून हेक्टरी पन्नास हजार रुपये प्रत्येक पिकाला आम्हाला नुकसान भरपाई मिळावी आणि सर्व मोडलेल्या प्रपंचाला कुठंतरी आधार मिळावा. सर्वांची घरं उद्ध्वस्त झालेली आहे, सर्वांचा घराचा सर्वे होऊन प्रत्येकाला राहण्यासाठी घर मिळावं. पशुधन संपूर्ण गेलेलं आहे, त्याचा पीक विमा असेल नसल, शासनाने सरसकट त्या त्यांना अनुदान द्यावं. पिकांना सर्व नुकसान झालेलं आहे त्यांना चांगल्या प्रकारे अनुदान द्यावं आणि एवढी शासनाकडून आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि तसंच या पूर परिस्थितीमुळे संपूर्ण गाव वाडी वस्ती उद्ध्वस्त झाले असून शासनानं आमचा चांगल्या जागेला सर्वे करून शंभर टक्के लहू गावाचं पुनर्वसन करावं व कारण का इथून पुढं ही परिस्थिती नेहमीच येणार आहे आणि त्यामुळं पुनर्वसन करून लहू गावचा प्रश्न सोडवावा आणि आपण शंभर टक्के आपल्या परीनं मदत करावी.